स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ अध्यक्ष देवेंद्रजी भुयार आपल्यासोबत आहेत. अं, सर, कृषी प्रधान टीव्हीमध्ये सगळ्यात पहिले तुमचं स्वागत. अं, मला सांगा, तडीपारीच्या आदेशानंतर एकंदरीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या अं, जो शेतकऱ्यांच्या बद्दल लढा आहे त्याची काय परिस्थिती आहे?
मुळात सरकारनं जरी आणि पोलीस प्रशासना, महसूल प्रशासनानं जरी आम्हाला तडीपार केलं असेल तर शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन आम्ही सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे. ही तडीपारी एकटा देवेंद्र भुयाराला जरी झाली असेल तरी शेतकऱ्याची चळवळी खंडित होणार नाही, शेतकऱ्याची चळवळी थांबणार नाही. कारण शेतकऱ्याचे बरेच असे प्रश्न आहे की प्रश्न ते रस्त्यावर येऊनच त्यांचा एक लढा उभा करूनच शेतकऱ्यांना न्याय देऊ शकतो. जे प्रश्न आहे ते सभागृहात मांडून फक्त निव्वळ चर्चा होणार, पण काही प्रश्न असे आहेत स्थानिक लेवलचे की ती रस्त्यावरचा लढा उभा करूनच त्यांना आपण न्याय देऊ शकतो. तो आमचा लढा सतत कायम आहे.
अ, सरकार बदलल्यानंतरही अ, त्या शेतकऱ्याचा हा प्रश्न मात्र कायम आहे की त्यांनी सरकारवर विश्वास ठेवावा की नाही, कारण आजपर्यंत शेतकऱ्याच्या बाबतीत विशेष करून त्याला आश्वासनांशिवाय दुसरं काही मिळालेलं आपल्याला दिसत नाही. मग शेतकऱ्याची सगळी परिस्थिती सरकारला माहीत असताना अ, भविष्यात काय होणार ह्या धोक्याची जाणीव असतानाही सरकार त्याच्यासाठी ठोस पावलं उचलत नाही, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मुळात काय झालं की जातीच्या आधारावर, धर्माच्या आधारावर, पक्षाच्या आधारावर, पैशाच्या आधारावर सगळे लोकप्रतिनिधी निवडले जाते. आ असे खमके लोक आहे की खासदार राजू शेट्टी साहेबांसारखे, मान्य आमदार बच्चू कडू साहेबांसारखे की किमान सामान्य माणसाचे प्रश्न घेऊन शेतकऱ्याचं धुऱ्यावरलं जमिनीतलं मातीतलं दुःख घेऊन सभागृहात त्यांची ते मांडणी करतात. परंतु असे लोक हे मोजके जातात. पण जातीच्या आधारावर एम आय एमचे मला सांगा काय काम एम I am आपल्या भागामध्ये? फक्त जातीच्या आधारावर त्यांनी मतं गोळा करायचे आणि सभागृहात लोक पाठवायचे. अहो, जे ऐंशीच्या दशकापासून खा शरद जोशी साहेबांना जे संघटनेचे एक मूठ बांधण्याचं काम शेतकऱ्याला, सर्व शेतकऱ्यांना, देशातल्या शेतकऱ्यांना एकत्रित करण्याचं काम शरद जोशी साहेबांनी केलं. त्या माणसाला स्वर्गवासी व्हावं लागलं तरी शेतकऱ्यांना न्याय देता आलं नाही. मग मुळात आमचं काही अडचण अशी राहते, काही लोक बोलतात का शरद जोशी साहेबांना सेटिंग केली. अहो, विचाराशी त्यांनी सेटिंग केली नाही. शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी शेतकऱ्याचे जे काही उपद्रव मूल्य आहे, जोपर्यंत तुम्ही सभागृहात शेतकऱ्याचे लेकरं जाणार नाही तोपर्यंत तुमचं उपद्रव तुम्हाला सिद्ध करता येणार नाही. कारण धोरण हे सभागृहात बनते, रस्त्यावर धोरण बनत नाही. मग सभागृहात जाणं जास्त गरजेचं राहतं. पण काय होते का, जातीच्या आधारावर बोलणारे लोक, पक्षाच्या आधारावर बोलणारे लोक धर्माच्या आधारावर बोलणारे लोक, पैशाच्या आधारावर तडजोडी करणारे लोक सभागृहात जातात आणि नेमकं त्यांना त्यातलं शेतीतलं काही कळत नाही, त्यामुळे ते निर्णय घेऊ शकत नाही. शेतीतली वास्तविकता ही वेगळी आहे आणि कागदावरली वास्तविकता ही वेगळी आहे. हे जोपर्यंत तो वैज्ञानिक समजून घेणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला काही भलं होणार नाही. हे अच्छे दिनचं हे गाजर आहे, हे गोड गोड गाजर आहे, हे फक्त तात्पुरतं आपल्याला सलाद म्हणून एक खायचं आहे. हे जर खऱ्या अर्थानं आयुष्यभर जर तुम्ही याचा उपयोग करत राहिले तर तुम्हाला काही मिळणार नाही. फक्त सलाद म्हणून पोटभरासाठी याचा फक्त उपयोग करण्याचं काम या भारतीय जनता पार्टी सरकारनं केलं. सामान्य माणसाचा, शेतकऱ्याचं कधी भलं करणार यात तीळ मात्र शंका नाही.
कृषीप्रधान देशाचा जो मेन आपण म्हणतो शेतकरी आहे, अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. तर या परिस्थितीवर सरकारने कितपत विचार करावा असं तुम्हाला वाटतंय आणि सरकार कितपत विचार करेल व ही परिस्थिती सुधारेल का, याबद्दल काय सांगा?
अगोदर सरकारनं काय केलं पाहिजे की जोपर्यंत ज्या शेतकऱ्याला मुळात शेती कसनं जमते आणि ते वखरावरला नांगरावरला त्या ज्याच्या शनामुतात हात गेलेले आहे, जोपर्यंत त्या माणसाला तुम्ही शेतीतलं अर्थशास्त्र विचारणार नाही, बारकाईनं त्याचा अभ्यास करून जोपर्यंत त्याच्याकडनं अर्थशास्त्र समजून घेणार नाही तोपर्यंत तुम्ही सरकारनं सभागृहात किती काही धोरण आखले तर की त्याला अर्थ उरणार नाही. कारण सभागृहात ही जी परिस्थिती मांडल्या जाते हे सगळी अधिकाऱ्याकडून घेतलेली आकडेवारी राहते मुळातली, संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याकडून. तुम्हाला जर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला जर न्याय द्यायचा असेल ना तर किमान त्याच्या मालाला आधारभूत किंमत त्याला दिली पाहिजे. मग आधारभूत किंमत ठरवण्याचा अधिकार तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला देता, अधिकाऱ्याकडून आधारभूत किंमत काढता. अरे ज्या माणसानं त्या जमीन कसली, ज्याच्या शनामुतात हात गेले, जो त्या शेतीत राब राब राबला, अख्खी पिढी त्याची त्या शेतीत गारद झाली, त्याला विचारा ना. कृषी मूल्य जो आयोग आहे त्या कृषी मूल्य आयोगामध्ये आमचे शेतकऱ्याच्या लेकरं त्यामध्ये घ्या ना. अहो त्याला करते ना सगळं काही शेतीतलं अर्थशास्त्र, पण ते न घेता त्या कृषी मूल्य आयोगामध्ये काही पुढाऱ्याचं भरणं, आमदार खासदाराचं भरणं त्यामध्ये करून त्यांच्याकडनं गणित समजून जर घेतलं तर काय तुम्ही धोरण त्या संदर्भात राबवणार, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. जर करायचं असेल तर या आमच्या गावगाड्यात आमच्या सामान्य माणसाला विचारा, त्या शेतकऱ्याच्या लेकराला विचारा का त्या पिढी जात तू आता शेती करत आहे का, शेतीचं जर अर्थशास्त्र बदलायचं असेल, शेतीत जर फायदा फायदेशीर जर शेती करायचं असेल तर काय राबवलं पाहिजे, शेतीत काय कसं उत्पन्न काढलं पाहिजे आणि कसं भाव ठरवून घेतला पाहिजे, हे त्याला विचारा त्या शेतकऱ्याला. जोपर्यंत विचार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं भलं होणार नाही, जोपर्यंत शेतकरी संघटित होणार नाही आणि किमान आपल्या जे काही आम्ही जमिनीत पेरलं, जे उगवलं त्या उगवण्याचा भाव ठरवण्याचा अधिकार या संघटित त्या शेतकऱ्याला असला पाहिजे. म्हणजे एखादा माल जर आम्ही जर आज संत्रा पिकून राहिलो त्या संत्र्याचा भाव ठरवण्याचा अधिकार आम्हाला असला पाहिजे, कारण आमचा त्याच्यावर लागत खर्च काय आहे, फवारणी, वखरणी, डवरणी, नांगरणी, नांगरणी, ह्या सगळ्या गोष्टीचा बारकाईनं एक अभ्यास करून आम्हाला लागणारा ह्या सगळा जो खर्च आहे, तो खर्च लागल्यानंतर पन्नास टक्के किमान त्याचा मुनाफा तर आम्हाला असला पाहिजे. एक साधा पेन आहे, ह्या पेन बनवणाऱ्या कंपनीने त्याचा भाव ठरवलेला आहे, ह्या कंपनीला त्या पेनाचा भाव ठरवण्याचा अधिकार जर त्याला मिळते तर मग आम्ही हे अन्न खाऊ घालण्याचं काम जर आम्ही प्रामाणिकपणानं करतो तर त्या अन्नाचा भाव ठरवण्याचा आम्ही अधिकार आमच्या बायबापाला नव्हता, आम्हाला नाही. हेच मोठं दुर्दैव आमच्या नशिबात आलेलं आहे. सरकार कुठले जरी आला तर परिस्थिती अशीच राहणार, काही विषय नाही. पण त्याच्यासाठी किमान शेतकऱ्याच्या प्रश्नावर भांडणारी, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणारी जोपर्यंत मंडळी जोपर्यंत धोरण ठरवणार नाही तोपर्यंत तो फार कठीण काम झालेलं आहे शेतकऱ्याचं.
सर, एकंदरीत आपण शेतकऱ्याच्या प्रश्नांबद्दल चर्चा केली. अ, सरते शेवटी कृषी प्रधान टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना संघटित होण्याकरता किंवा स्वतःच्या हक्काबद्दल लढण्याकरता अ, काय सांगाल की त्यांनी कशा प्रकारे समोर येऊन आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे? कारण सरकार प्रयत्न करत आहे नाही हे तर आपण पाहतोच आहे, पण शेतकऱ्याने स्वतःसाठी म्हणूनही एक पाऊल उचलावं तर त्याने त्याचं हे पाऊल कुठलं असावं हे तुम्ही एक शेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते म्हणून त्यांना काय सांगाल?
मुळात आता भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पिकाची वर्गवारी आहे. यवतमाळमध्ये जर गेलो तर कापसाचं मोठं प्रमाण आहे, बुलढाण्यामध्ये गेलो तर सोयाबीनचं मोठं प्रमाण आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये जर आपण आलो तर संत्र्याचं आणि कापसाचं प्रमाण आहे. म्हणजे कोरडवाहू शेतकरी, ओलताखालचा शेतकरी अशी एक वर्गवारी झालेली आहे. तिथल्या भौगोलिक परिस्थितीनुसार एक विदर्भाचा जर बारकाईनं अभ्यास केला तर कापसाचं मोठं उत्पन्न या भागामध्ये झालेलं आहे. या तीन वर्षाच्या तुलनेत या वर्षीचं पिकाचं उत्पन्न हे चांगलं झालेलं आहे. पिकाचं उत्पन्न जरी चांगलं झालं पण सरकारच्या भावानं शेतकऱ्याला पूर्ण कंबरडं मोडलं. पिकाचं उत्पन्न चांगलं झालं पण जो भाव आज पाहिजे होता त्या भावानं मात्र शेतकऱ्याचा जो आज कापसाला सहा हजाराच्या वरती आज भाव मिळाला पाहिजे होता तो काप कापसाचा भाव अठ्ठेचाळीसशेवर आला. म्हणजे हे पंधराशे दोन हजाराची जी तफावत आहे ही शेतकऱ्याला संपवण्याची म्हणजे खतम करण्याची, त्यांचं पिढ्या गारद करण्याची तफावत आहे. आणि जे आमच्या आजोबापासून वडला पंजोबापासून वडिलापासून आम्ही शेती करत आलेलो आहे. आम्हाला कुठंतरी एक आशा होती की आता भविष्यात शेती काहीतरी नफ्यात येईल नफ्यात येईल, पण आज शेतीचीकडे आज एक जर बारकाईने तुम्ही अभ्यास केला ना तर शेतकऱ्याची शेती कर शेती करण्याकडे कल हा कमी झालेला आहे आणि उलट तो पुण्या मुंबईकडे छोट्या मोठ्या कंपनीमध्ये पाच हजार रुपयाचे दहा हजार रुपयाची ड्युटी करता तो जाणार, पण शेतीच्याकडे वळणार. त्याचं कारण कारण त्याच्या लक्षात आलं का आपल्या बापानं हा धंदा केला, आपल्या आजाने केला आणि आपण जरी केलं तरी आपण दोन टाईम खाण्याच्या व्यतिरिक्त दुसरा शिक्षणाचा परिपूर्ण केल्या व्यतिरिक्त एक प्लॉट म्हणजे शहरामध्ये घेऊ शकणार नाही किंवा चांगल्या इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये आपल्या लेकरं आपण टाकू शकणार नाही, एक शहरामध्ये घर बांधू शकणार नाही, हे त्याच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून तो शेतीच्या भानगडीत आता अजिबात पडणार नाही. हे सगळं सोडसाड करून तो पुण्या मुंबई दिल्लीच्या एखाद्या छोट्या मोठ्या कंपनीत काम कराल, कारण शेतीत काही जे पिकवते ते उगत नाही, जे उगवलं ते बाजारात खपत नाही, त्याच्यामुळे शेतीची अवस्था फार वाईट झालेली आहे. पण ही शेती वाचली पाहिजे, कारण या जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे, अन्नदाता आहे, हा शेतकरी वाचवणं जास्त गरजेचं आहे. म्हणून मी विदर्भातल्या तमाम शेतकऱ्यांना, तरुण शेतकऱ्यांना मी विनंती करतो की जे आत्महत्येचं जे डोक्यात आलेलं जे काही हे असेल त्यांनी हे झटक झटकलेलं पाहिजे आणि मनात एक भाव निर्माण केला पाहिजे की आपला हा हे वडिलोपार्जित जी आपली काळी मातीची सेवा आपण करतो आलो आहे, जोपर्यंत शेतीले उद्योगाचा दर्जा मिळणार नाही, हे उद्योगाचा दर्जा हे काही घरी बसून मिळणार नाही, त्यासाठी रस्त्यावर आमच्यासारख्या तरुण शेतकऱ्यांना आलो पाहिजे आणि सरकारशी दोन हात करण्याची पण ताकद धमक आम्ही ठेवलेली पाहिजे. कारण सरकार घरी बसून, आम्ही घरी बसून सरकार काही निर्णय घेणार नाही. रस्त्यावर जोपर्यंत आम्ही संघटितरित्या स या सरकारला दिसणार नाही तोपर्यंत सरकार निर्णय घेणार नाही. म्हणून मी विदर्भातल्या तमाम शेत तरुण शेतकऱ्यांना, चिरेबान शेतकऱ्यांना विनंती करतो की आपल्या बापाच्या घामाच्या दामासाठी, आपल्या बापानाच्या की आजपर्यंत घाम जमिनीत जिरवला त्याच्या हक्कासाठी आपण सर्व पक्षभेद, जातीभेद, धर्मभेद विसरून किमान एक आपल्या हक्कासाठी आपण रस्त्यावर एक लढा उभा करण्यासाठी, आपल्या प्रश्नाला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सगळेजण एकत्रित होऊन स्वाभिमानी शेतकरी संघटना असू द्या किंवा शेतकऱ्याच्या प्रश्नावर कुठलाही का पक्ष काम करत असेल, कुठलीच संघटना काम करत असेल, त्या प्रश्नासाठी आपण एकत्रित होऊन एक मोठा तीव्र असा लढा उभा करावा की जेणेकरून सरकारचं पण लोटांगण आपल्या पायाखाली, शेतकऱ्याच्या पायाखाली घातलं पाहिजे. एवढी मोठी एक तीव्रता आपण निर्माण केली पाहिजे. म्हणून मी कृषीप्रधान या टी व्हीच्या माध्यमातून तमाम विदर्भातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की विदर्भातले प्रश्न हे वेगवेगळ्या जिल्ह्यातले वेगवेगळे प्रश्न आहे, त्या सर्व प्रश्नांना स्थानिक प्रश्नांना एकत्रित करून एक मोठी एक वज्रमूठ निर्माण करण्याचं काम आपण भविष्य काळामध्ये करू.
एकंदरीतच शेतकऱ्या शेतकऱ्यांनी घाबरण्याचं काम नाही आहे असं आपल्याला देवेंद्रजी यांनी सांगितलेलं आहे. त्यांचा जो लढा आहे तो असाच सुरू राहणार आहे. तडीपारीसारखे छोटे मोठे आदेश देऊन हे दुर्दैवी राजकारणी काहीही करू शकणार नाही. देवेंद्रजी त्यां त्यांच्या या आदेशांना आग लावण्यासाठी तयारच आहेत. तर शेतकऱ्यांनी निश्चिंत राहून आपलं काम करत राहावं, संघटित व्हावं असाच संदेश देवेंद्रजी भुयार यांनी आपल्याला इथे दिलेला आहे. धन्यवाद सर.